ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील 1993 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताई म्हणतात, मी माझा जर विचार केला तर गेल्या 20 वर्षात माझ्या पुष्कळ गोष्टी पालटल्या, माझ्या पूर्वीच्या कल्पना वगैरे बदलल्या, पण काहीतरी असं आड येतं की ज्यामुळे मला मुक्कामावर जाता येत नाही. स्वामीजी म्हणतात ते शेवटपर्यंत राहतं, तशी प्रगती पुष्कळ आहे, पण जे आड येतं ते गेलं की ब्रह्मच होईल तो. ते जे आड येतं ते प्रकृतीचे जन्मजन्मांचे जे संबंध घडतात ते, तसे ते एकदम तुटत नाहीत. ते जर तुटले सुटले तर जी साधूची लक्षणं सांगितली आहेत ती सगळी लक्षणं त्याच्या ठिकाणी येतील, पण ते होत नाही. हळूहळू पालटत जातं. बदल तर होतोच निश्चितपणे, ज्याच्या त्याच्या शक्तीप्रमाणे हळूहळू बदल घडतो. 20 वर्षामध्ये खूपच बदल घडला. पूर्वी पुष्कळ वेगळ्या कल्पना होत्या, त्या सगळ्या गेल्यात. आता ज्या कल्पना आहेत त्यात वाईट काहीच नाही, पण अधिक मिळालं तर हवंय. जास्त मृदू व्हायला पाहिजे, अंतःकरण जास्त दयार्द्र व्हायला पाहिजे, जास्त प्रेमळ व्हायला पाहिजे. सर्व माणसं आपली वाटली पाहिजेत, आपण सर्व लोकांचे आहोत असं वाटलं पाहिजे. हे जे बदल व्हायचे ते हळूहळूच होतात. प्रकृती इतकी कडक असते की ती बदल होऊ देत नाही. जनी जनार्दन वोळला मग काय उणे तयाला. जनामधला जनार्दन पाहायला जर एखादा मनुष्य शिकला तर मग त्याला उणे काय पडणार. पण कठीण आहे लोकांना राजी राखणं. संतांना किती त्रास झाला, त्यांची चरित्र आहेत आपल्यासमोर. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. सगळ्या संतांना या त्रासातून जावं लागतं. त्यांच्या देखील आजूबाजूला जी माणसं गोळा होतात ती एका प्रकृतीची नसतात, त्यात विविध प्रकृती असतात.
या सगळ्या प्रकृतींना बरोबर घेऊन जाणं हे खरोखर साधूच करू जाणे. इतर कोणा साधकाचंही हे काम नाही. साधक जसजसा मोठा होईल तसतसं त्याला कळतं की काय केलं असता आपण केवळ आनंद निर्भर होऊ. आनंद तर आपला आपल्यालाच कळेल, कळल्याशिवाय राहणार नाही. दुःख आपल्याला कळतं. या सुखदुःखाचं कारण जर शोधायला गेलो तर आपणच आहोत, दुसरं कोणी नाही. त्यातून आपल्याला बाजूला काढायला पुष्कळ श्रम लागतात. तो जाता जात नाही, ठाम बसून राहतो. नाहीतर एकेका ओवीत ज्ञानेश्वर महाराजांनी सगळा परमार्थ आणलाय. जयाचे नाव तीर्थरावो, दर्शने प्रशस्ती सिठावो, जयाचे निसंगे ब्रह्मभावो, भ्रांतासही. विपाये जरी आठवला चित्ता, तरी दे आपुली योग्यता, हे असो तया ते प्रशंसिता लाभू आथी. या स्थितीला पोहोचायला आपणच आड येतो, दुसरं कोणी नाही. म्हणून भगवद्गीतेनं सांगितलंय, आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मनाः. आपणच आपल्या आड येतो. ते आपण बाजूला कसं काढायचं ते कळतं, पण वळत नाही. परमात्मा, जगत आणि मी हे जे तीन झाले ते एकरूप करण्याच्या आड मी येतो. हा मी ज्याचा बदलला तो मोकळा झाला. संतांनी कठोर साधना करून हे एवढंच केलं. समर्थांसारख्यांना 8-8 तास पाण्यात उभं राहून साधना करावी लागली. तुकोबा एकटेच दिवसभर भंडाऱ्यावर जाऊन बसायचे. अखंड भजन, ध्यान, नाम यात रंगलेले असायचे. दुसरा कसला विचारच नाही मनामध्ये, एक परमात्म्याचा विचार. स्वामी स्वरूपानंद मुळातच शोधित सत्वगुणी. त्यांना साधनेचे फार कष्ट पडले नाहीत. ज्यांच्यात रज तम अधिक त्यांना अत्यंत कष्टानं हे साध्य करावं लागतं. याबरोबरच 1993 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण 1994 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.